आराध्याचा वाढदिवस, जीवरक्षक टीमला टी शर्टची अनोखी भेट. shahpur तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते दीपक तिवरे यांनी आपली लेक आराध्या हिच्या पाचव्या वाढदिवसानिमित्त हरेशजी पष्टे यांच्या सहकार्याने जीवरक्षक सामाजिक संस्था कार्यालयात फ्रंटलाईन मेंबर्स यांना टी शर्ट उपलब्ध करून देत सामाजिक उपक्रम राबवला. यावेळी सर्वांच्या उपस्थितीत केक कापून आराध्याचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तिवरे कुटुंबियांनी केलेल्या समाजसेवेचा एक प्रेरणादायी पायंडा घालून दिल्याने सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. दीपक तिवरे यांच्या या सामाजिक जाणीवेला सलाम करत लेक गोंडस आराध्याला जीवरक्षक सदस्यांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
आमचे परम मित्र, ज्यांना समाजसेवेची आवड असलेले दीपकजी तिवरे यांनी त्यांची मुलगी आराध्या हिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जीवरक्षक सामाजिक संस्था shahpur या सामाजिक संघटनेला मद अधिक पाठबळ मिळावे व त्यांना का नेहमीच कामाची ऊर्जा मिळावी यासाठी त्यांच्याकडून जीवरक्षक सामाजिक संस्थेला आज टी शर्ट वाटप करण्यात आले. त्याबद्दल जीवरक्षक सामाजिक संस्था shahpur यांच्याकडून त्यांच्या मुलीस कुमारी आराध्या हीस वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा आम्ही या ठिकाणी देतोय.